नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेरा फेब्रुवारी पाहूयात चौदा फेब्रुवारीला राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम पाहिलं तर राज्याच्या आसपास कोणतीही सक्रिय हवामान प्रणाली नाही, त्यामुळे राज्यात आपल्याला ढग नाही दिसणार. सोबत अति उंचावरचे ढग जरी पाहायला मिळत असेल पण या ढगांमधून पाऊस होत नाही. उद्यासुद्धा राज्यात हवामान मुख्यत्वे कोरडे राहील, पावसाची शक्यता नाही आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ थंबनेलवरून पाहिलंच असेल की लवकरच आपला मान्सूनचा अंदाज येणार आहे. पंधरा फेब्रुवारीला सकाळी तुम्ही कमेंटमध्ये सांगा नक्की किती वाजता तो तुम्हाला व्हिडिओ पाहिजे. बाकी तो आपण व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. पंधरा फेब्रुवारीला आपला पहिला अंदाज येणार आहे, तो पाहायचा असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. बाकी तापमानाचं बोलायचं झालं तर उद्या मध्य महाराष्ट्रात नाशिक, पुणे, साताऱ्याच्या काही भागांमध्ये तापमान दहा ते बारा अंश सेल्सिअस, तर बऱ्याच ठिकाणी तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअस. इकडे ठाणे आणि रायगडचा सुद्धा भाग असेल बारा ते चौदा, पुणे, सातारा, नाशिक बारा ते चौदा अंश सेल्सिअस बऱ्याच ठिकाणी तापमान राहील. मुंबईच्या आसपास पाहिलं गेलं तर हेच तापमान अठरा अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळतंय. दक्षिणेकडे आला तर वीस बावीस अंश सेल्सिअस म्हणजे सिंधुदुर्ग गोव्याच्या आसपास वीस बावीस अंश सेल्सिअस. सोलापूर, सांगलीचे काय भाग आहेत त्या ठिकाणी चौदा ते सोळा, छत्रपती संभाजीनगर, जळगावचे काय भाग आहेत, बीडचे काय भाग आहेत त्या ठिकाणी सोळा ते अठरा. आणि विदर्भात गेला तर विदर्भाच्या बऱ्यापैकी भागांमध्ये नांदेड, लातूर, परभणी, हिंगोलीच्या भागांमध्ये तापमान वीस ते बावीस अंश सेल्सिअसच्या आसपास किंवा काही ठिकाणी अठरा ते वीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळेल. म्हणजे विदर्भ मराठवाड्यात जास्त काही थंडी नाही. मध्य महाराष्ट्रातही थोडीफार थंडी आहे पण दरवर्षीसारखी ही थंडी नाही आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला कमीच थंडी आतापर्यंत पाहायला मिळाली आणि दिवसाचं तापमान हे नेहमीपेक्षा थोडंसं जास्त पाहायला मिळतंय. उद्याचा जर आपण अंदाज केला तर थोडंसं जे काही तापमान पस्तीस अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळत होतं, त्यामुळे थोडीशी कमतरता आलेली असली तरीही चंद्रपूर, नांदेड, त्यानंतर लातूरचे थोडेसे भाग असतील, सोलापूर आहे, कोल्हापूर, सांगलीचे काही भाग आहेत या ठिकाणी तापमान चौतीस अंश सेल्सिअसहून अधिक. सिंधुदुर्ग, रत्नागिरीचे काही अंतर्गत भाग आहेत या ठिकाणी तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत किंवा काही ठिकाणी त्याहून थोडंसं अधिक. मुंबई, ठाणेच्या आसपास तापमान जे आहे ते साधारणतः मुंबई किनारपट्टीला आहे त्या ठिकाणी बत्तीस ते चौतीस आणि किनारपट्टीपासून दूर गेलात तर चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. पुणे, साताऱ्याचे काही भाग आहेत या ठिकाणी बत्तीस ते चौतीस, नाशिकचे भाग आहेत या ठिकाणी तीस ते बत्तीस, जळगावच्या आसपासही साधारणतः बत्तीस अंश सेल्सिअस ते चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. उत्तरेकडील विदर्भात राहिलेला सर्व सर्वच भाग असेल या ठिकाणी तापमान बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअस जातोय. बाकी सध्या जरी तापमानात थोडीशी कमतरता आली कारण अति उंचावरचे ढग आहेत त्यामुळे जास्त प्रमाणात प्रखरतेने सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोहोचत नाहीये. पण यामध्ये बदल होऊन आता येणाऱ्या दोन ते चार दिवसात राज्यातील सर्वच भागांमध्ये कडक ऊन पाहायला मिळणार आहे, उन्हाची तीव्रता वाढणार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.